हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. चला जास्त वेळ न दवडता फटाफट पॉडकास्टला सुरू करूया, कारण पॉडकास्टचा विषयच तसा आहे आणि मला खूप मग ते मोठं पॉडकास्ट होतं. So let's start. मला खूपच बरं नाही वाटत आहे आणि मला थोडं सर्दी झाली आहे, तुम्हाला त्याच्यामुळे माझा आवाज थोडा वेगळा वाटू शकतो. आणि आमची खूपच छान ट्रिप चाललेली आहे, खूप छान मजा येते आहे, खूप मजा करतो आहोत आम्ही. करतोय ना आपण मजा? हॅलो, करतोय ना मजा? हां हां, खूप मजा करतोय आम्ही, खूप मजा, खूप मजा येते इथे. खूप अमेझिंग ट्रिप चालली आहे आमची. ठीक आहे, तर तेच आमची ट्रिप खूप छान चालली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना पण आमची ट्रिप खूप आवडते. तुम्ही मला इतके छान छान मेसेजेस करता, इतकं तुम्ही माझ्याबद्दल चांगलं लिहिता, इतकी माझी तारीफ करता, ते पाहून मला खूपच छान वाटतंय. खूप छान बोलता तुम्ही माझ्याबद्दल, असंच बोलत राहा. मी कितीही घाण असली तरी पण तुम्ही छानच बोला, कारण तुम्ही कोण आहात माहिती आहे ना तुम्हाला, तुम्ही भिकार भक्त आहात, तर तसेच भिकारी बनून राहा, त्यातच तुमचं भलं आहे. सो मी फिरते आणि तुम्ही बघत राहा. बाय the way मंडळी, तुम्ही आजची माझी स्टोरी बघितली का? हां, इन्स्टा स्टोरी, काय किती फरक पडला आहे केसांमध्ये. हां, सगळं झिंगालाला ऑइल, त्याच्यानंतर मग ते नाही तर मग ते त्याचा परिणाम अजून छान यायला पाहिजे म्हणून मग ट्रीटमेंट घेतली स्पेशली कोरियाला जाऊन. मग तिकडे मी असं एकदम त्याचे पण रिझल्ट यायला आता वेळ लागणार आहे, पण आता बघा किती छान रिझल्ट आला आहे. तुम्ही बघितला का? सॉलिड एकदम रिझल्ट, एकदम तुम्हाला पण करायचं आहे, तुम्ही नक्की करा, खूप छान रिझल्ट येईल तुम्हाला तिच्यासारखाच आणि एकदम तसेच तुमचे केस होऊन जातील. तर तो ते पोनीचं पण ते तुम्ही बघा केवढा त्या पोनीचं हे आहे, वॉल्यूम आहे आणि ते बाकीचं तुम्हाला आता समजूनच जाईल. तर नक्की एकदा माझी इन्स्टा स्टोरी चेकआउट करा. आणि ही रील्स टाकते तर रील्सला कसल्या कशा कुठच्या सिच्युएशनला किंवा कुठल्या ॲटमॉस्फिअरला, कुठल्या वाईबला कुठलं गाणं लावते ही, म्हणजे काय ते ते टोरी गेट, एक तर ते टोरी गेट दाखवून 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 परेशान करून टाकलं. म्हणजे सगळं तर सारखं वाटतं प्रत्येक वेळेला. आणि तो तर एक होताच इच्छाधारी नाग, तो तर सगळ्यांना माहितीच आहे, त्याच्या तर इच्छा कधी संपणाऱ्या न संपणाऱ्या आहेत. आणि ही आहे नागिन, नागिन दिन दिन गिन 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 मर गए, नागिन दिन गिन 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 मर गए. सारखं आपल्या इथे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तिथे तुमच्या सर्व. अरे तू कर्मावर विश्वास ठेवणारी ना, मग सगळीकडे कशाला आपली इच्छाधारी नागिन बनून फिरते? हां गे बस. हिला सांगितलेलं ते शिनचॅन डोरेमॉनचं दाखव जरा, तर ते नाही, नुसतं काहीतरी फालतू ते किट्टी आणि फिट्टी आणि टिट्टी दाखवत बसली, टट्टी कुठची. ते काय ते शिनचॅनची किती स्टोरी आहे माहिती आहे का तुम्हाला, की त्याने कसं कसं काय त्याने आपल्या भावासाठी बहिणीसाठी कसं हे केलं आणि मग त्याची डेथ कशी झाली, it's a real story. तर ते काहीतरी असणार खूप छान असं त्या गावामध्ये गेल्यावरती तुम्हाला रिअल माहिती वगैरे मिळाली असती. तर कसलं काय. आणि म्हणे की मला ना असं युनिक युनिक नाही, मला हटके दाखवायला आवडतं. मी नेहमी जे सगळं काही दाखवतात ते मी नाही दाखवत, मी हटके दाखवते. हटके हटके नाही, हटेली आहेस तू, हटेली. काय दाखवते जे काय कोणी दाखवत नाही, कारण ते काही न दाखवण्यासारखंच आहे म्हणून लोकं दाखवत नाहीत. ते काय तू हटके नाही दाखवत, तू काहीतरी फालतू दाखवते ज्याला काही अर्थच नाही, रिपीट रिपीट गोष्टी दाखवते. आता टोरी गेट टोरी गेटच असणार ना कुठला पण, ते एखाद दुसरा दाखवला ठीक आहे, प्रत्येक वेळेला कुठले कुठले टोरी गेट बघायला धावत सुटते, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी कवर झालं असतं. लोकं काय सगळे सगळीकडे जाऊन नुसते टोरी गेटच बघत बसत नाहीत. तू हटके काय दाखवते ग, तू काय दाखवतच नाही ना स्वतः, काय बघत बकवास कुठची. काय ती ट्रिप काढली आहे, आज 25वा दिवस आहे, अजून दुसरी कंट्रीच संपली नाही आहे. म्हणजे तुम्ही बघा किती व्हिडिओ छापले हिने, किती व्हिडिओ छापते ती. 2 कंट्रीमध्येच हिने जवळजवळ किती व्हिडिओ छापून टाकले. कधी होणार हिचं? मी बोलली होती ना की दिवसाला 4 व्हिडिओच्या हिशोबाने विचार कराच तुम्ही. आता किती दिवस, मला वाटतं 3 महिने चालतील आता हे व्हिडिओ. कोण मला सांगत होतं की हिचं सगळं संपल्यानंतर तू व्हिडिओ टाक एकच. अरे विचार करा, मी काय वेडी होऊन जाईन, मी काय होईल माझं हिची ट्रिप संपायची वाट बघत बसली तर. ते मी बाकीच्यांचं तसं करते कारण त्यांच्या ट्रिप मला माहिती असतात, 3 दिवसात संपतील, 4 दिवसात संपतील, मॅक्झिमम 5 दिवसात संपतील किंवा त्या व्हिडिओमध्ये, नाहीतर मग 2 व्हिडिओ टाकले तरी पण होऊन जाण्यासारखं आहे. हिचं मी किती काय साचवून ठेवू तर काय काय होऊन जाईल माझा, मी विचार पण नाही करू शकत काहीतरी. अरे बाबा, आपण कोणाबद्दल आयडिया देतोय, त्या व्यक्तीला जरा बघा. बोंबली आहे ती बोंबली. तिचं बाबा आता एवढूसं 4 दिवस नाही केलं तर एवढा ढीग साचतो, तर हिच्या ट्रिप संपेपर्यंत नाही म्हणजे मग काय साचून तुंबलं असतं ते. आणि ते लुक दाखवताना अशी एकदम अशी कडक का होते अशी, असं वाटतं की बापरे हिला काहीतरी असं कोणीतरी असं एक पाठीत धपका दिलाय आणि हिला सांगितलंय की सरळ वेरा, अशी एकदम ताट अशी कडक होऊन जाते एकदम, झुकेगा नाही साला. असा तसा नाही आहे ना, मर्दगडी आहे पार्वता. आणि इतके नवरा बायको म्हणजे ती बडबड करण्यात आणि हा शूट घेण्यामध्ये इतके मशगूल असतात, इतके मशगूल असतात की आपल्या मागे मुलींचं काय चाललंय ते काय कॅप्चर होतंय, परत ते एडिटिंगमध्ये पण आता एडिट तर नाहीच करू शकत की बाबा आता कसं करणार ना, कारण ते त्याच्यामध्ये जे एवढं इम्पॉर्टंट बोलली आहे बायको, एवढी इन्फॉर्मेशन दिली आहे, लुक दाखवते, तर मग आता कसं काय मागचं एडिट करून दाखवणार आहे. पण जरा भान ठेवा, जरा बघा मागे काय चाललंय. नुसते पैसा कमवायच्या मागे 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 या सगळ्यांचं ना पिट्टा पडू दे. काय चाललं काय यांचं, हां काय दाखवतोय आपण, काय काय कुठे काय यांचं लक्षच नसतं. तिथे कोण नागडी उगडी पोरं दाखवतायत तर कोण दुद्धू पिप्पी दुद्धू पिप्पी दाखवतायत आणि कोण काय मुला मुलांची भांडणं दाखवत आहेत. तिने कसला एक चपॅट मारला बघितलं का तुम्ही? हां, फेरीने. हे दिसतं तसं नसतं, हे असली पोरं आहे त्यांची. काय असं एक सटांकन दिली, अशी तशी नाही, एकदम ठेवूनच दिली त्या वेलाच्या. बघा त्या बुलेट ट्रेनच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आयदर ती काहीतरी तिचा प्रॉब्लेम आहे डोक्याचा, नाहीतर मग ही तिला इतकं इरिटेट करते, इतकं इरिटेट करते. आणि जे की आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे, पण आईवडिलांचं दुर्लक्ष होतं आहे. आईवडील आपल्या आपल्याच धुंदकीत आपलाच व्हिडिओ छापण्यात मशगूल आहेत, त्याच्यामुळे तिने इरिटेट होऊन ठेवून दिलेली आहे. तर काय तुम्ही नुसतं आपलं काय ट्रिप एन्जॉय तर ते जाऊच दे, नुसतं पळापळ भागम भाग भागम भाग भागम भाग चाललेलं आहे. अक्षरशः पाय तोडीचे कार्यक्रम चाललेले असतात यांचं. आणि त्यात पण कंटेंट म्हणजे छपाई कशी आहे ती होत नाही, त्याच्यामुळे एकदम डेस्परेट झाले आहेत, काय करू आणि काय नको असं झालं आहे. अभी कुछ तो करना पडेगा. कारण एवढं म्हणजे एवढी महागाची ट्रिप करून असं 25-25 26 हजार व्ह्यूज यायला लागले, तर कैसा चलेगा बाबा. पण बसता मंडळी मस्त, म्हणजे काय प्रेम देताय तुम्ही. हां, म्हणजे माझी मंडळी नाही, त्यांचेच ते भिकार भक्त. असंच प्रेम द्या तिला. खूप छान छान, खूप छान प्रतिसाद, हा खूप छान प्रतिसाद आहे. असाच प्रतिसाद सगळ्या व्हिडिओजना द्या तिच्या. हां, 25-26 हजार ह्याच्या पुढे जायलाच नाही पाहिजे. आणि ते काय 7-Eleven 7-Eleven तिथे तेच बोंबलत फिरत असते, तेवढंच तुझी तेवढंच आहे. मी तर ते कधीतरी अगदीच तुमची उपासमार नको व्हायला, त्या मुलींची नको व्हायला म्हणून मी ती आयडिया दिली होती. पण हिने तर आता त्याच्यावरच पूर्ण हे करायचं सुरू केलं आहे, पूर्ण त्याच्यावरच आपलं भागवते. नुसतं तेच बघा, त्या नाश्त्याला तेच, जेवणाला तेच, ज्यूस तिथून, सगळं तिथून, म्हणजे स्वस्त एक चांगलं हे मिळालं आहे. आणि हुशारी तर अशी दाखवते जसं हिलाच माहिती होतं. ते बनव, ते आणलेस ना पॅकेट, ते बनव आणि खा. आणि हा मन्या तर बघा तेव्हा हे इथे हे छान मिळतं, इथे असे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आईस्क्रीम मिळतात, इथे हे चांगलं असतं आणि तिथे ते चांगलं असतं, इथे हे छान दिसतंय, इथे हे रताळी, इथे रताळ्या खाण्याचं खूप जास्त कल्चर आहे आणि सगळेजण सगळीकडे एक रताळे दिसतात. अरे रताळ्या काय बघतो तू, काय त्या पोरींसारखं तेच बघायचं वाटतं. किट्टी कधी बघितलंय का तिकडे? शिंचन पण खायचा गरम गरम, नोबिता पण खायचा, ते हे ते गाडीवर घेऊन यायचा रताळी. तिकडे खूप मस्त गोड गोड आणि मस्त एकदम स्वीट पटॅटोज मिळतात आणि ते चिप्स वगैरे, ते sticks, sweet potato sticks, fries, ते सगळं ट्राय करायचं. ते छोट्या छोट्या गोष्टी, त्या ट्रेडिशनल गोष्टी, त्याने पण खूप पोटभरीचं आहे ते आणि हेल्दी पण आहे आणि छान पण वाटलं असतं. आणि तिकडचं काहीतरी आता ते त्याच्यामध्ये काय रिझन आहे तुमचं की ते काय त्याच्यामध्ये काय नॉनव्हेज आहे की काय आहे? पण नाही, ते तर बाकीचं खाताना काय कारण द्यायचं की इथे तर कोरियाला असताना इथे काय व्हेज मिळतच नाही, व्हेज मिळतच नाही. आणि आता इथे काय, इथे मिळतंय तरी उल्हासच आहे तुमचा. अच्छा, तुम्ही व्हीगन झालेत नाही का, मग रताळी कशी खाणार रताळ्या? काय यांचं नाटकं. म्हणजे म्हणतात ना नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, तशातला यांचा प्रकार आहे. करायची काही इच्छाच नाही आहे, दानतच नाही आहे, तर त्याला कारणं हजार.
आणि म्हणे नंतर नंतर खाऊया आपण, आधी आपण हे करून घेऊया, आधी आपण बघून घेऊया. Torii gate, torii gate, torii gate. अरे काय टोरी गेट, अरे खरंच यार वैताग आणला नुसता. हे मला काय कोणाला हे नाही करायचं आहे, दुखवायचं नाही आहे, पण किती ते किती. आणि त्यासाठी खाणं पिणं सोडायचं, काय ना काहीतरी एक्सक्यूजच द्यायची फक्त. नंतर नंतर मग अंतरच, नंतरला अंतर कधी येतच नाही नंतर तो मन्याचा बन्या बापू कुठचा. नावं ठेवायला आणि ही एक नंबर नुसते तिथे काय ते जेवण होतं काय कळेच ना, फ्राईड राईस आहे की बिर्याणी आहे की काय आहे. अगं बाई कसं तुला सगळं कसं काय मिळणार तुझ्या मनासारखं, पोट भरायचं बघ. हां, नुसतं आपलं नावं ठेवायचं आणि असंच आहे तसंच आहे. हिला असं वाटतं की हिच्यासारखी हीच आली एकटी कोणतरी रिचची रिच, आणि हीच आता पैसे फेकते लोकांवर. अरे हिला ना काळ्या मसाल्यातली बिर्याणी द्या, काळ्या मसाल्यातली, त्याशिवाय हिचा जीव शांत नाही होणार हिचा आणि हिच्या का बोलली असती त्या रताळ्याचा. चुबस. मी तर मुलींना सांगून ठेवलं आहे की अर्ध्या तासाच्या वरचं ट्रॅव्हल असेल तर तुम्ही झोपून घ्या, झोपून घ्या, मग त्या लगेच फ्रेश होतात. आणि कारण का आम्हाला दिवसभर धावपळ करायची असते, आम्ही खूप थकतो, म्हणजे तसं थकत नाही, धावपळ होतेच. तुम्ही पण आलात तर तुमची पण धावपळ होणारच, कारण हे थोडंसं धावपळसारखंच आहे इकडे, त्याच्यामुळे धावपळ होते, सारखी धावपळ होते. आमची तर खूपच धावपळ होते, पण ठीक आहे, ते एवढं सोपं नाही आहे सगळं घेऊन आणि असं सगळं मुलींना घेऊन बॅग घेऊन वगैरे फिरणं, त्याच्यामुळे नॅचरल आहे धावपळ होणं. तर मग मी ह्यांना तेच सांगते की आता अर्धा तास आहे तर तुम्ही झोपून घ्या, झोपायचं आहे आता, झोपायचं आहे आता. अरे भाई, म्हणजे या बाईचं काय आहे यार, म्हणजे असं ठरवून कोण झोपतं की झोपून घ्या, जबरदस्ती झोपून घ्या. ते माणसाला ना शारीरिक आराम मिळण्यासाठी नॅचरली झोप यायला पाहिजे. हे काय जबरदस्ती झोपायचं, डोकं दुखायला लागेल अशाने. आणि मग ते आपलं कॉफी पिऊन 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 मारायचं एडिक्ट असल्यासारखं. कशी ग कशी ना तू हिरवा पाला घातलेली कॉफी पिते वाटतं, त्याच्यात ॲड करत असेल आणि असते आपली धुंदकी चालत चालत चालत, मागे पुढे बघायचंच नाही, सुसाट अरे यार सुसाट सुटायचं. एकदा तो झुरका मारायचा, म्हणजे कॉफीचा, हो कॉफीचा झुरका मारायचा आणि मग एकदम चार्ज, असं असं झिणझिण्या येतात तिला. आणि काहीही धावपळीचं नाही आहे, एवढं धावपळ करून तुम्ही काय बघताय माती, काही व्यवस्थित प्लॅनिंग नाही केलं, एवढं मूर्खासारखं एवढं चार चार कंट्री एका महिन्यात कवर करायचं, कोण असं प्लॅनिंग करतं? स्वतःचं प्लॅनिंगच डांगू आहे तर मग काय होणार ना, मग पळापळ तर करावीच लागणार. तर ते असं जनरलाइज स्टेटमेंट करू नको की इथे आल्यावर असंच होतं, तुमचं पण असंच होणार, तुम्ही पण असं. आम्ही तुमच्यासारखं डांगू प्लॅनिंग करतच नाही, समजली का गं बोंबले?
परत बोलते, चुबस. आमच्याकडे एवढा तगडा आहे ना, एवढा तगडा पॅकेज की आम्ही एका वेळेला एकच कंट्री करतो आणि परत मग सेकंड टाईमला परत दुसरी तिकीट, विजा आणि सगळं करून आम्ही परत येण्याची तेवढी क्षमता ठेवतो. आमच्यासाठी रिलॅक्सेशन हे महत्त्वाचं आहे. ट्रिप आम्ही रिलॅक्सेशनसाठी करतो, सगळं एक्सप्लोअर करण्यासाठी करतो, पुन्हा त्या जागी यायचं नाही आहे ह्या विचाराने करतो आणि एक एक पॉईंट कवर करण्याचा विचार करतो. उगाचच असं धावपळ, एक ना धड भाराभर चिंध्या आणि तेलही गेलं तूपही गेलं हाती राहिलं धुपाटणं, असलीवाली प्लॅनिंग आम्ही करत नाही. हां, तेवढी आमची क्षमता आहे विचार करण्याची पण आणि पैशाची पण. हे भिकार चाळे तुलाच मुबारक. आणि मग बस स्वतःलाच कन्सोल करत की छान आहे ना, आम्ही खूप एन्जॉय करतो आहे, खूप मजा येते आहे ना, मजा येते ना, येते ना, मजा येते ना तुम्हाला, येते येते येते, खूप खूप मजा येते. Can you imagine, हे इतके मूर्ख लोक आहेत की ह्या लोकांनी तिथून बॅग्स घेतल्या, दुसऱ्या ठिकाणी घेतले आणि ते गेले आणि तिथे त्या बॅग्स सकट ते लोक लिटरली 3, 4, 5 तास फिरत होते. बॅग घेऊन, त्या मुली घेऊन तसंच फिरत होते की काय की एक रूमवर सगळं फिरून वगैरे मगच जाऊया. अरे महान आहेत रे बाबा खरंच. म्हणजे जेव्हा आपण कधी असं आपली कार असेल किंवा काय असेल त्याच्यात आपण बॅग टाकतो आणि साईट सीइंग वगैरे करून घेतो तर गोष्ट वेगळी आहे. पण तुम्ही असं ट्रेन, लोकल ट्रान्सपोर्ट ह्याच्या त्याच्याने ट्रॅव्हल करताय आणि ते सुद्धा इतक्या बॅग्स घेऊन, हे काय हा मूर्ख हे म्हणजे कसलं प्लॅनिंग आहे, हे कसले ट्रिप आहे ही, बकवास ट्रिप, एकदम फालतू ट्रिप. म्हणजे कोणीही बघू नये किंवा कोणीही त्या ट्रिपपासून काहीही प्रेरणा घेऊ नये आणि तसं ट्रिप प्लॅन करू नये. जर तुम्हाला त्याचं बेस्ट एक्झाम्पल बघायचं असेल की काय करू नये तर नक्की ह्यांचे व्हिडिओ बघा आणि ह्यांनी ज्या गोष्टी केल्या आहेत ना त्या अवॉइड करा. आणि आता वातावरणाचं आता वेगळं मी काय बोलू, ऊनच नाही आहे तिथे पण खूप थंडी होती आणि कोरियाला पण खूपच थंडी होती, अजिबात ऊन नव्हतं आणि खूपच थंड वातावरण होतं आणि त्याच्यामुळे असं तब्येत थोडं हे झालं आहे. आता वातावरणाचं मी काय बोलू ना, म्हणजे वारंवार बोलत आली आहे, हे मनहूसियतच आहे. हे जिथे जाईल तिथे वातावरण ढगाळ होऊन जातं, डिप्रेस्ड होऊन जातं. आणि त्या हरणाची तर मला वाटतं या मायलेकींनी पूर्ण मानच मोडून टाकली. म्हणजे तो वैतागला, अरे जा इधर से जा भाई जा, निकल ऑडियन, असं ते मनातल्या मनात हरण बोलत असेल नुसतं. किती नमस्कार करते, किती नमस्कार. हिची कशी मान हलते स्प्रिंग लावल्यासारखी. त्या दिवशी इंटरव्ह्यू घ्यायला गेलेली, त्याच्यावर येते मी नंतर, कशी मान हलवत होती उगाचच, जसं हिला सगळ्यातलं सगळं समजतं.
अरे बाई, तुला ती सवय आहे उगाचच मान हलवायची आणि काय काय हलवायची. त्या हरणाला नाही, सोड त्याला, बक्ष दे त्याला. सो ही त्या कुठल्या त्या कपलकडे गेली आणि तिकडे जाऊन काय त्यांचा इंटरव्ह्यू वगैरे घेत होती. तर मला तर सगळ्यात पहिले गोष्ट ही सांगायची आहे की ज्याचं काम जो बेटर करू शकतो त्याला द्यायचं ना. अरे ठीक आहे, तुला स्क्रिप्ट वगैरे सगळं दिलेलं आहे मनाने, तू त्यातलेच प्रश्न विचारते, पण अगं म्हणजे हिच्याकडे बघून किंवा हिचं तोंड उघडलं तरी पण ते इतकं विचित्र वाटतंय. हिची लायकी आहे का असले क्वेश्चन आणि असे इंटेलेक्च्युअल गोष्टींवर बोलण्याची किंवा विचारण्याची कोणाला? आणि हे ज्यांच्याकडे गेलेले ते पण हिच्याच कॅटेगरीतले दिसत होते. त्या बाईला स्वतःचं नाव पण नावामध्ये ण बोलत होती, तिचं नावामध्ये न होता. हां, ते तर झालं की उणम उणमसारखं ही स्वतःला पूणम बोलत होती. हे स्वतःच्या नावाचीच अशी धज्जा उडतात. आईवडिलांनी पण असं नाव ठेवलं आहे की जे स्वतःचं नावच ह्या माणसांना प्रोनाऊन्स करता येत नाही. म्हणजे या लोकांची लेवल बघा काय आहे लिटरली. आणि एकमेकांचं म्हणजे तेच माझीच लाल संघटनावाले सदस्य आहेत हे सगळे DBSवाले. तर तसंच म्हणजे ते DBSवाले नव्हते, पण DBSचेच मेंबरचे फॉलोअर म्हणजे तसेच आहेत ते. आणि मग एकमेकांची तू माझी लाल कर, मी तुझी लाल करते, आणि भारी, आणि हिची तारीफ आणि हिच्याकडनं इन्स्पिरेशन वगैरे घेतलं आहे म्हणजे तुम्ही समजूनच जा काय लेवल आहे. आणि ती बाई पण तशीच होती, त्याच टाईपची होती, तगडा तगडा सगळं काही तिचं पैशांभोवतीच रिव्हॉल्व होत होतं. बक्कळ कमवू शकता, बक्कळ कमवू शकता, अक्कळ कमवू शकत नाही पण तुम्ही बक्कळ कमवू शकता, अक्कळ नसली तरी बक्कळ कमवू शकता, हेच तिचं चाललेलं होतं. म्हणजे कुठून पण घुमून फिरून एकच गोष्ट कन्फर्म आहे, एकच गोष्ट परमनंट आहे, ते म्हणजे तगडक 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 तगडा पॅकेज म्हणते मी. कसं तगडा बनवायचं ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि कसंही काही करा पण एकदम बक्काळ, साधंसुधं चालत नाही आपल्याला. आणि हे बाबांनो, तिथला वांगी मिळतात का पहिले सांगा. पहिला प्रश्न काय होता, भाजीपाला भाजीपाला वगैरे ते सगळं सोडा, वांगी आहेत का? वांगी आहे म्हणजे सगळं आहे, वांगी नाही तर काहीच नाही. ते खूप इम्पॉर्टंट आहे. वांगी आहे का पहिले ते वो बताव, आणि तगडा आहे का ते सांगा, तगडा असला पाहिजे पॅकेज म्हणते मी. हां, ह्या दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, तगडा आणि इतका तगडा असला पाहिजे की वांगे घेता आली पाहिजेत, त्याच्यामुळे ते दोन गोष्टी सांगा. आणि ह्यांना पण तिचा प्रश्न जाम आवडला, खूप छान प्रश्न आहे, खूपच छान भारी प्रश्न विचारला आहे म्हणे. आणि हिचं तर बाबा घोडं नुसतं त्या ITपर्यंतच, त्या ITच्या पुढे काय जातच नाही. तिला तर असं वाटतं की दुनियेमध्ये फक्त एकच काम आहे, ते काम म्हणजे IT. ITमध्ये असलं की सगळं सॉर्टेडच आहे. ITवाल्यांना मिळतो, ITचं तर असणारच, ITचं तर जॉब, ITचं तर मिळतंच, ITचं तर असतंच सगळीकडे, पण त्या व्यतिरिक्त पण आपण काय करू शकतो ते जर तुम्ही सांगू शकाल तर. ITचं म्हणजे IT कसं ना, ITवाले इथे अप्लाय करू शकतात का ते पण सांगा. अरे भाई काय IT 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 जॉयची जस काय. आणि काय तू का बोलते, तू आहेस का तू? म्हणजे मला हेच म्हणायचं आहे मंडळी की जी व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला त्यातलं नॉलेज आहे, ती आपलं तिथे बसले पात्र नुसतं मेंगळाटासारखं कॅमेरा हातात धरून शूट करते या नटमोगरेला, छपरीला. हिच्या तोंडातनं हे शोभतं तरी का? लिटरली तिला सांगितलेलं पण ती व्यवस्थित नाही बोलू शकत, विचारू नाही शकत, काय नाही. बिडलिंग बोलते, बिडलिंग. आणि काय मला इथलं सगळ्यात काय आवडलं तर क्लीन क्लीन क्लीन, काय वेगळंच बोलत होती. क्लीननेस, क्लीननेस, क्लीननेस खूप छान आहे, क्लीननेस खूप छान आहे. मला इथे सगळ्यात जास्त क्लीननेस आवडला. क्लीननेस, अगं क्लीननेस नसतं ते, क्लेनलीनेस असतं बावळट. अरे मन्या, नुसतं स्क्रिप्ट देऊ नको. तुला माहिती नाही का ही छपरी कशी आहे ती? हां, काय मजा बघतो तिची. अरे असले गोष्ट ते कसा तिकडे इतिहास सांगायला उभा राहिला, इतिहास गवा आहे, खुदा गवा कुठचा, तिथे उभा राहिला. ते फालतू नको ती इन्फॉर्मेशन द्यायला उभा राहतो तिथे, मध्ये मध्ये पच्चाड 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 करेल. जिथे पाहिजे तिथे तू घ्यायचा ना. एक दिवशी तिने कॅमेरा पकडला आणि तू कॅमेरा समोर आला म्हणून काय बिघडत नाही आहे. जरा इंटलेक्च्युअल, जरा मॅन टू मॅन टॉक जरा तू कर ना. असेल ती पार्वता माने मर्दगडी, पण यार छपरी मर्द पण असतात. तुझा बायको छपरी मर्द आहे, तिला असले प्रश्न नको. असं काहीतरी धांगडधिंगा नाचायला आणि असं अंगावरून असा हात फिरवायला सांगते, कामं चांगली जमतात तिला. अशा वेळेला ये ना पुढे, ये ना रताळ्या, कुठे लपलेला असतो? आणि कोणी बोललं रे, कोण बोललं की IT असेल तर पटापट जॉब मिळतात आणि काय नाही सगळं मिळून जातं, होऊन जातं, असं तसं? हे काय कोणाला तू काहीतरी, म्हणजे एखादा माणूस आहे ना ज्याला मिळत नसेल, जो वणवण फिरत असेल, ज्याकडे टॅलेंट असेल पण तरी पण नाही मिळत आहे, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत आहे, तो माणूस डिप्रेशनमध्ये जाईल, त्याला स्वतःबद्दल सेल्फ डाऊट यायला लागेल हिच्या या असल्या फालतू बोलण्यामुळे. हिचं आपलं इतकं सोच हुए खाके आणि सगळ्यांना ठगवून आणि एक नंबरचे ठगलाईफ बंटी बबली कसे पोचले तिथपर्यंत, ते तुमच्यासारखे सगळे नसतात. नुसतं ITमध्ये असणं इम्पॉर्टंट नाही आहे, सगळे तुमच्यासारखे ठगलाईफ नसतात. काय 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 बोलायचं आहे यार या लोकांना, काय समजतात काय स्वतःला? आणि राहिला प्रश्न ITचं तर आता काय फ्युचर आहे ते त्यांना माहिती आहे. ITमध्ये सस्टेन करण्यासाठी काय करावं लागतं आणि किती काय काय पापड बेलावे लागतात आणि किती मेहनत घ्यावी लागते. हे काय मन्यासारखं नाही ते चाटायचं तिकडे चाटायचं, ह्याची त्याची करत बसायचं आणि उल्लू बनवायचं आणि ठगवायचं लोकांना. ते तुम्हीच करू शकता. आता तू ना, तू तर त्याच्यावर भाष्यच करू नको, समजलं ना? लायकीत राहा स्वतःच्या. चौथी फेल, हे सगळं ठगवाठगवीचे धंदे करून तिथपर्यंत पोचले. काय बोलत नाही म्हणून जास्तच उडायला लागली, जास्तच म्हणजे मिळालंय तर जास्तच फडफड फडफड करायला लागली, जास्तच बोलायला लागली. जेवढं शोभतं ना माणसाला तेवढंच बोलावं. माहिती आहे ना स्वतःची लायकी काय आहे? हां, मग तेवढंच लायकीप्रमाणे वागायचं, जास्त नाही पुढे पुढे चपड चपड करायचं. आणि तू रे ठोंब्या, ठोपऱ्या कुठचा ठोकऱ्या, नाव पण तसलंच आहे. इतका फालतू व्हिडिओ ना, काही अर्थ नव्हता. ही माहिती तर काय कोणी कुठे नाही अवेलेबल करू शकतं, सगळं काही सगळ्यांना माहिती आहे, शोधलं म्हणजे सगळं सापडतं. आले मोठे माहिती देत आहेत.
तेच म्हणते ना, कोणाला काय करायचं नाही, काय नाही केलं पाहिजे हे जर बघायचं असेल तर ह्यांचे व्हिडिओ पाहावे. आज तर कुठे गेली तिथे, हां तिथे ते बॉम्बस्फोटच्या जागेवरती, हां हिरोशिमाला, तर तिकडे गेली तर तिकडे जाऊन काय तर म्हणे एकदम काय जास्तच चढवायला लागला. तर म्हणे की आम्हाला ना नेहमी असं काहीतरी वेगळं दाखवायचं असतं, आता आमच्यामुळे लोकं हे पाहू शकतील, नाहीतर त्यांना कुठे ते कुठे बघणार होते किंवा त्यांना कुठे बघायला मिळणार होतं ना. एकतर पहिली गोष्ट, सगळ्यात पहिले तुम्ही कोणी ट्रॅव्हल व्लॉगर्स नाही, त्यांनी ट्रॅव्हल व्लॉगर्स जे आहेत ना त्यांनी खूप पटीने एकदम डिटेल्ड व्हिडिओ केलेले आहेत आणि चांगले चांगले व्हिडिओ केलेले आहेत, तुमच्यापेक्षा कैक पटीने चांगले व्हिडिओ. हे तुमचे व्हिडिओ आहेत ना ते तुमच्या भिकार भक्तांना लखलाभ, त्याच्यामुळे तुमचा व्हिडिओ कोणतरी इन्फॉर्मेटिव्ह म्हणून बघेल हे तुम्हाला कसं वाटतं? हां, हे सगळं भिकार भक्तांची कृपा आहे, म्हणून तुम्हाला उगाचच असं काहीतरी वाटतं. आणि तुम्ही काही पहिले नाही आहेत की तुम्ही व्हिडिओ नाही टाकला म्हणून लोकांना कधी ते बघायलाच मिळणार नाही. आणि ह्या बबलमध्ये तर राहूच नका की बाबा की कोणी येणार नाही, ते तुम्ही नसतात तर कसं बघितलं असतं. काही लोकांनी ऑलरेडी बघून पण झालं असेल, त्यांनी स्वतः एक्सपिरियन्स केले असतील. तुम्ही फक्त तुमच्या भिकार भक्तांपुरतंच बोला, कारण तेच तसे आहेत, ते तुमच्या नजरेतनं दुनिया बघतात. त्यांच्यामुळे ही तुमची बोलायची हिंमत होते की हां आमच्या थ्रू ते बघतील आणि आमच्या थ्रू हे ह्यांनीच चढवलं आहे, कारण ह्यांची लायकीच नाही आहे या भिकार भक्तांची. म्हणून आता घ्या, काढली लायकी तुमच्या दादाताईंनी, आयुष्यात कधी नाही पोहोचू शकणार. हां, ते तर तसं पण तुम्हाला स्वतःला पण माहिती आहे, कुठून तरी तळागाळातनं आणि कुठून तरी उकिरड्यातनं बघत असाल व्हिडिओज, हां 50 रुपयाचा डेटा पॅक टाकून ताईवर मेहरबानी करायला. त्याच्यामुळे <laughs> हे रियालिटी आहे आणि ते आता त्यांच्या तोंडून पण आता फक्त त्यांच्या तोंडून यायची बाकी होती, ते पण आज बन्याबापू बोललेला आहे की आमच्या थ्रू तुम्ही बघणार नाही तर तुम्हाला कधी बघणं पॉसिबलच होणार नाही. सो मस्त बोलतात ना असं गोड बोलून मारली आहे भिकार भक्तांची. आणि काय ती स्टोरी सांगते, मग असं झालं, एक होता ससा, एक होता कासव. ससा खूपच वळवळ वळवळ करत होता. मग कासवाला आला राग. मग कासवाने ठरवलं आता सस्याचं काहीतरी करावंच लागेल. मग कासवाने एक दिवस सश्याची जिरवायची ठरवली. हे काय म्हणजे तू काय कोणाला काय लहान मुलांना झोपवण्यासाठी स्टोरी सांगते बाळाला की काय सांगते? एका जागतिक लेवलच्या विनाशकारी गोष्टीबद्दल तू माहिती देते, त्याच्यामध्ये बोलणं कसं असलं पाहिजे, ती मॅच्युरिटी बोलण्यात असली पाहिजे, ती सांगणारी व्यक्ती तशी असली पाहिजे. आणि काय तर म्हणे मी त्या इरामध्ये गेली आणि मग मला असं वाटलं की कसं तिकडे काय झालं असेल वगैरे ते राहू दे, आता काय झालं आहे त्याच्याबद्दल काय चकार शब्द एक पोस्ट टाकली म्हणजे झालं. ती पोस्ट का टाकली, व्हिडिओ का नाही टाकू शकली किंवा का काय नाही बोलू शकली, कारण हे आधीचे रेकॉर्डेड आपले अजून चालू आहेत ना, मग करंट गोष्टीबद्दल कसं बोलणार, आतापर्यंत पोचली पण असेल हां घरी, त्याच्यामुळे आता ते मध्येच कसं मग पोलखोल होईल ना, मग कळून जाईल लोकांना ही कुठे आहे. म्हणून आपलं एक कर्तव्य म्हणून आपलं एक टाकून दिली, सरकवली पोस्ट. बाकी काही म्हणजे काही दाखवलं नाही. ते लग्नाचं वगैरे पण कुठे काय ॲनिव्हर्सरीचं काय दाखवलं, काय कुठे ॲनिव्हर्सरीला स्पेशल जागी काय, कुठले स्पेशल जागा आणि कसलं काय, सगळे उलटे पुलटे सुलटे कसे पण व्हिडिओ फिरवते ही. पण कुठे काय बोलावं कसं बोलावं ती मेच्युरिटीच नाही आहे. मान हलवण्याच्या पुढे कधी काही गेलीच नाही. बघा तेव्हा आपले स्प्रिंग लावल्यासारखी मान हलवत राहायची मूर्खबाई. आणि मग जपानचा पुनर्जन्म झाला. मी परत ऐकलं पुनर्जन्म झाला, <laughs> मला काही कळलंच नाही. मला वाटलं जर्मनीमध्येच काय जर्मन्सचं काय होतं का स्टोरीमध्ये, तर म्हणून मी परत ऐकलं. मग तिला पुनर्जन्म म्हणायचं होतं. ते माहिती आहे ना कसा आपला बोबड कांदा जीभ वळते त्याची, तर त्याच्यामुळे बिडलिंग पुनर्जर्मान हे समजून घ्या मंडळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिला तर फोटो काढण्याशिवाय दुसरं काहीच नाही. फोटो काढायचे, मॅग्नेट गोळा करायचे, फोटो काढायचे, मॅग्नेट गोळा करायचे. तिकडे तो काहीतरी माहिती देतोय दुसरी काहीतरी, तर म्हणे की तिथे ना ते माहिती नंतर देऊया, तिकडे आधी आपण तिथे रिव्हरच्या त्या बाजूला ना खूप छान छान फोटो येतात. हिने मला वाटतं बसून फक्त हिला जर सांगितलं आहे ना की बाबा तू आयटेनरी रेडी कर, तर हिने फक्त फोटोजेनिक स्पॉट्स कुठे कुठे आहेत तेवढंच हिने बघून ठेवलं आहे. इथे ह्याच्या मागे फोटो चांगले येतात, ह्याच्या पुढे फोटो चांगले येतात, ह्याच्या खाली फोटो चांगले येतात, ह्याच्या वर फोटो चांगले येतात, बस एवढंच. कुठे पण जायचं आणि आपलं फोटो काढायचे. बाकी काय माहिती मिळो न मिळो, काय तिथलं काय समजो न समजो ते राहिलं बाजूला, फोटो महत्त्वाचा. ही तिथे गेली होती बाबा, ही आलेली एक वांगो द वांगाडी, वांगो वांगो वांगाडी, हे तिथल्या लोकांनी लक्षात राहिलं पाहिजे त्यांच्या, म्हणून ही स्वतःच्या मेमरीत साठवते. काय बोलते माझं मलाच कळत नाही, पण काहीतरी सांगते, समजून घ्या मंडळी. तेच ते, that is that. आणि ते सुवेनियर्स ते त्याच्यामध्ये ना पण असा एक असतं मॅग्नेट ज्याच्यामध्ये देशातल्या वेगवेगळ्या जागा म्हणजे ज्या टुरिस्ट प्लेस आहेत त्या एकाच मॅग्नेटवर मेन्शन केलेल्या असतात. माझ्याकडे असं आहेत अशा बऱ्याच कंट्रीचे, मी एकाच ह्याच्यामध्ये मल्टिपल जागा असं त्या त्या मॅग्नेटवर मेन्शन केलेल्या आहेत. किंवा एक ट्री असते आणि त्या ट्रीला अशा ब्रांचेस असतात, किंवा गाडी असते, त्या गाडीला असे वेगवेगळे स्टॉप्स दाखवलेले असतात आणि त्याच्यावरती वेगवेगळे जे पण टुरिस्ट प्लेसेस असतात ते एकाच मॅग्नेटवर असतात. तर तसं एक मॅग्नेट घेतलं तरी इनफ आहे. पण हे लोकं फ्रीज भरायचा असतो ह्यांना, काय दाखवायचं असतं, ती एकच जागा फिरले तरी त्याचे चार वेगळे वेगळे मॅग्नेट, असे कसले कसले, दरवाजाचा एक मॅग्नेट त्या जागेच्या, नंतर त्या जागेच्या जिथे संपते ती जागा तिकडचं एक मॅग्नेट, त्याच्यानंतर मधलं रिव्हर बिवर असेल ते एक मॅग्नेट, असे हे करून करून हे दुनियाभरचे मॅग्नेट जमा करतात आणि दाखवतात असं की बापरे, ह्यांच्या फ्रीजवर बघाल तर इतके मॅग्नेट, इतक्या जागा असतील, एवढ्या जागा खरं जगाच्या नकाशात पण नसतील. सो अशा रीतीने अनदर कंट्री समाप्त. चांगल्या कंट्रीला बोरिंग कसं दाखवायचं हे स्किल आहे बोंबलीकडे, बाकी काही असो नसो. म्हणजे आत्तापर्यंत दोन कंट्री बघितल्या, दोन्हीही अतिशय पानसट आणि अतिशय बोरिंग व्हिडिओज. खरंच म्हणजे काय प्रकार आहे, काय चाललंय और कितना सहना पडेगा भाई, नहीं हो रहा अभी मुझसे, बचा ले भगवान और इन्हें उठा ले यूट्यूब से. असो तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते आणि पॉडकास्टच्या एंड नेहमीप्रमाणे उखाण्याने, तर आजचा उखाणा घेतलेला आहे पूजा भांगे 11 यांनी. तो अर्ज किया है, इर्शाद इर्शाद. भांडी धुते डिशवॉशरमध्ये
रोबो करतो घर साफ.
भांडी धुते डिशवॉशरमध्ये रोबो करतो घर साफ, तरीही बोंबलीची बोंबा बोंब, मन्या मैं तो थक गए रे आज. Bye bye, take care, मसलामा.